नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. कृष्णानगर,महालक्ष्मीनगर येथे विविध धार्मिक कार्यक्रमांनी श्रीराम प्राणप्रतिष्ठापना सोहळा संपन्न. 500 वर्षानंतर श्री रामलल्ला विराजमान होत असल्याने इचलकरंजी शहरातील कृष्णानगर,महालक्ष्मीनगर येथे विविध धार्मिक कार्यक्रमांनी श्रीराम प्राणप्रतिष्ठापना सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. अयोध्यामध्ये प्रभू श्री रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठापना होत असल्याने संपूर्ण देश भक्तिमय वातावरणात उजळून निघाला. हेच वातावरण इचलकरंजी शहरातील कृष्णानगर,महालक्ष्मीनगर मध्ये दिसून आले. या भागातील पारंपरिक वेशभूषेत 100 महिलांनी आंबीलचा गारवा घेऊन परिसरात शोभायात्रा काढली. श्री सद्गुरू बाळूमामा मंदिरातून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर कृष्णानगर,महालक्ष्मीनगर परिसरातून शोभायात्रेची लक्ष्मीनारायण गोशाळा येथे सांगता करण्यात आली. या शोभायात्रेत बालचमूंनी श्रीराम, सीता, लक्ष्मण व मारुतीची वेशभूषा साकारून सहभाग घेतला. ते शोभायात्रेचे आकर्षण ठरले. त्यानंतर श्रीरामाची पूजा, भजन, कीर्तन आणि महाआरती होऊन महाप्रसादाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी 1500 भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. कार्यक्रमाला माजी उपनगराध्यक्ष तानाजी पवार, विश्व हिंदू परिषदेचे शिवजी व्यास, भाजप महिला मोर्चा शहराध्यक्षा सौ पूनम जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. या संपूर्ण कार्यक्रमात विश्व हिंदू परिषदेचे सर्व पदाधिकारी, परिसरातील महिला, नागरिक, युवक, युवती मोठ्या उत्साहात सहभागी झाले होते.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.